तर आणखी एक महत्त्वाची बातमी, ससून रुग्णालयाच्या शिपायाला अटक करण्यात आलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण Saam TVवर पाहतोय. पुणे ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणामध्ये आता ससूनचा शिपाई अतुल घटकांबळेला अटक करण्यात आली आहे. ससून रुग्णालयाच्या शिपायाला अटक झालेली आहे. आजच दोन डॉक्टरांना सुद्धा पोलिसांनी अटक केलेली आहे आणि त्याचबरोबर या संदर्भातला तपास सुरू आहे. आणि आताची एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अतुल घटकांबळे या ससून रुग्णालयाच्या शिपायाला अटक करण्यात आली आहे. पुन्हा एकदा जाणार आहोत आमचे एक प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, काय अधिकचे अपडेट्स मिळत आहेत?
आणि ससून रुग्णालयातील डेड हाऊसमध्ये हा कर्मचारी तैनात होता आणि अजय तावरे यांच्या अतिशय निकटवर्तीय म्हणून हा कर्मचारी आहे जो ओळखला जातो आणि यानेच या तावरे आणि हळनोरच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी तपासातून निष्पन्न झालेलं आहे. या घटकांबळेला सुद्धा आता पुणे न्यायालयात हजर करण्यात आलेला असून कोर्ट पुढे आता या संदर्भात काय निर्णय देते हे पाहणं महत्वाचं ठरेल. पण संपूर्ण तावरे या सगळ्याच्या घटनेमध्ये पैशांच्या देवाणघेवाणमध्ये जी स्विफ्ट गाडी वापरली होती त्या गाडीतनं आलेली जी रक्कम होती ती याच घटकांबळेने आणली होती असा तपासात निष्पन्न आहे.